सांगलीचा बिहार होऊ देऊ नका, संतप्त नागरिकांची मागणी. पालकमंत्र्यांसह पोलीस अधीक्षकांनी ॲक्शन प्लॅन राबवावा, लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे. SANGLI ही नाट्य पंढरी, सहकार पंढरी, आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते, परंतु हल्ली या सांगलीची ओळख ही गुन्हेगारी क्षेत्रात वाढत चाललेली आहे. रोज दिवसाढवळ्या खून, मारामाऱ्या, दरोडे होताना दिसत आहेत. अंमली पदार्थांची राजरोसपणे विक्री आणि खरेदी होत आहे. त्यामुळे सांगलीची खरी ओळख पाठीमागे पडते आहे. सांगलीचा बिहार होऊ देऊ नका, अशा संतप्त प्रतिक्रिया सांगलीकरांनी व्यक्त केल्या आहेत. पालकमंत्र्यांसह पोलीस अधीक्षकांनी याविरोधात ॲक्शन प्लॅन तयार करावा, कॉम्बिंग ऑपरेशन राबवावेत आणि सरकारने यामध्ये लक्ष घालून सांगलीचे गतवैभव पुन्हा प्राप्त करून घ्यावे. यासाठी आज लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखालील सांगलीतील मारुती चौकात नागरिकांच्या सह्यांची मोहीम राबवण्यात आली. ज्येष्ठ नागरिक, महाविद्यालयीन तरुण तरुणी, महिला यांनी सहभागी होत चांगला प्रतिसाद दिला. या मोहिमेच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह गृहमंत्र्यांना निवेदन पाठवले जाणार असून सांगलीतील गुन्हेगारी त्याचबरोबर अंमली पदार्थांची विक्री यावर तात तातडीनं आळा घालण्यात यावा अशी मागणी सांगलीकर नागरिकांनी केली आहे. यावेळी योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक माजी नगरसेवक युवराज गायकवाड, शिवसेना युवा नेते लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे, किरणराज कांबळे, अजित जोशी, वेदांत भिसे, निखिल कोळपे, सुनील शिंदे आदी मान्यवरांसह अनेक नागरिक सहभागी झाले होते.
लोकहित मंच हे सामाजिक संघटना आहे. गेले काही दिवसामध्ये सांगलीत बिहारासारखी परिस्थिती झाली आहे. कोण आमदार खासदार याविषयी आवाज उठवत नाहीत. आणि आमचा एक दुसरा म्हणजे प्रश्न आहे की जिल्हा पोलीस प्रमुख आहेत, त्यांनी ॲक्शन प्लॅन का तयार केला नाही सांगलीचा? की सांगलीत लोक आता अब तक छप्पन म्हणजे आता साठ हत्या झालेल्या आहेत सांगलीच्या. या संदर्भात आम्ही राजकीय पुढाऱ्यांना आवाहन करतोय, जिल्ह्याचे पालकमंत्र्यांना करतोय, त्यांनी ॲक्शन प्लॅन का तयार केला नाही? ही SANGLI ही नाट्यपंढरी म्हणून ओळखली जाते आणि त्याचाच उपक्रम म्हणून आम्ही आज मारुती चौकामध्ये सह्यांची मोहीम घेतलेली आहे की सांगलीकर नागरिकांना आवाहन करतोय की त्या सह्यामध्ये आपण सहभाग व्हा आणि याची हा आम्ही हाक राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांना पोहोचणार आहे. या सह्या जेवढ्या झाल्या त्यांच्यावर आम्ही अहवाल देणार आहे. आणि आमचा काय एक प्रश्न आहे की लवकरात लवकर जिल्हा पोलीस प्रमुख जे आहेत की असं सिंगम टाईप पाहिजे की SANGLI लोकही भयभीत झालेले आहेत. लोकांना घराच्या बाहेर पडायचं म्हणजे आता अवघड झालेलं आहे. मुले असतील, मुलं असतील कॉलेजची, त्यांच्यावर काय संस्कार होत असतील की हे सांगलीमध्ये अशी का परिस्थिती झाल्या आणि जिल्ह्याचे पालकमंत्री कुठे आहेत की त्यांनी एक ॲक्शन प्लॅन करून जिल्हा पोलीस प्रमुखांकडून, एस पी साहेबांकडून एक प्लॅन तयार केला पाहिजे की गुन्हेगारी मोडीत काढली पाहिजे. की याच्या अगोदर सर एस पी होते, दिलीप सावंत साहेब होते, कृष्ण प्रकाश साहेब होते, कामटे साहेब होते. कामटे साहेबांनी कार्यभार घेतल्यानंतर एन्काउंटर केला. तसा सांगलीत आता परिस्थिती करण्याची गरज आहे. सांगलीत लोक भयभीत झालेले आहेत. कुठे?
Bureau report, S B N Marathi, Sangli.